आजची जी ही मशाल रॅली आहे, ही अशी रॅली आहे का आजच आम्ही इथं शिर्डी नगर पंचायतीवर भगवा फडकवला आहे.
आनंद आहे.
कारण का माझा
बलाढ्य शक्ती तो आणतो, सगळे पैसे वाटू राहिले, जेवण वाटू राहिले, हे करू राहिले, ते करू राहिले, कुठं कुठं काय चालू आहे सगळं तो आणतो. जनतेला माहिती आहे, आम्हाला पण माहिती आहे. पण आम्ही सर्वसामान्य लोकांना तो आणतो, जनतेमध्ये आणलं आणि त्यांना निवडून द्यायचंय आपल्याला. बाकी
शिर्डी नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रचाराचा आता अंतिम टप्प्यात असून भव्य रॅली आणि मतदारांच्या गाठीभेटी सुरू झाल्या आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने सौ भाग्यश्री सुयोग सावकारे यांनी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला असून सौ शीतल नाना त्रिभुवन व कोमल बनसोडे कुलकर्णी यांनी नगरसेवक पदासाठी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले असून आज खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या नेतृत्वात जिल्हा प्रमुख सचिन कोते, तालुका प्रमुख संजय आप्पा शिंदे, सुयोग सावकारे यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शिर्डी शहरातून भव्य असा मशाल मोर्चा काढण्यात आला. हाती मशाल घेत जोरदार घोषणाबाजी करत शिवसैनिकांनी परिसर दणाणून सोडला होता.
शिर्डी नगरपालिका इलेक्शन लागल्यापासून संपूर्ण वातावरण हे भगवमय झालेलं दिसतंय. शिर्डी 100% आम्हाला गॅरंटी आहे, शिर्डी नगरपालिकेवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. हे आज जी जी गर्दी दिसती ती काय आम्ही भाडुत्री कुठे आणलेली लोक नाही, हे स्वयंस्फूर्तीने आलेले लोक आहे, हे उत्साही लोक आहे. आता नगरपालिकेत निवडणुकीत बदल हवा, बदल अटळ आहे. त्यामुळे ही जे वातावरण जे दिसतं, अशी आशा व्यक्त करतो का शिर्डीच्या सर्व नागरिकांना आवाहन करतो का शिर्डीचा स्वच्छ शिर्डी, सुंदर शिर्डी, प्रशासन स्वच्छ चांगलं चालवण्याकरता आमचे सुशिक्षित उमेदवार भाग्यश्री सावकारे असतील व बाकीचे जे उमेदवार 3-4 उमेदवार जे आम्ही दिले ते स्वच्छ प्रतिभेचे उमेदवार आहे आणि शिर्डी स्वच्छ आणि भयमुक्त करण्याकरता आमच्या उमेदवारांना निवडून द्या असं मी आवाहन करतो.
आज आयुष्याचं 40 वर्ष मी शिवसेनेमध्ये आणि आज खरोखर साईबाबांनी न्याय दिला आणि सर्वसामान्य लोकांना तो आणतो, जनतेमध्ये आणलं आणि त्यांना निवडून द्यायचं आहे आपल्याला. भाग्यश्री सावकर झाली, तो आणतो शीतल त्रिभुवन, कोमल बनसोडे कुलकर्णी आणि भाग्यश्री आणि सुयोग सावकारे. सुयोग सावकारे हा काय अज्ञात नाही आहे, पुऱ्या शिर्डीला परिचित आहे आणि नगर जिल्ह्याला सुद्धा परिचित आहे. लहानपणापासून आंदोलन करून तो आमच्या संग राहिला. आज याचा आनंद आहे. बलाढ्य शक्ती तो आणतो, सगळे पैसे वाटू राहिले, जेवण वाटू राहिले, हे करू राहिले, ते करू राहिले, कुठं कुठं काय चालू आहे सगळं तो आणतो. जनतेला माहिती आहे, आम्हाला पण माहिती आहे. पण आम्हाला त्याच्याकडे नाही जायचं, आम्हाला फक्त तो आणतो व्हिजन द्यायचं एक नवीन, जे सर्वसामान्य आणि जनतेसाठी काम करणारे. आम्ही 3 लेडीज तो आणतो आणि एक आमचा जुना शिवसैनिक यांना आम्ही प्राधान्य दिलं. आणि आज शिवसेनेची जी ताकद आहे ती जनतेला पण माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे. कारण आजपर्यंत जे शिवसेनेनी आंदोलन केले, आजपर्यंत तो आणतो पार पंतप्रधानाला सुद्धा काँग्रेसच्या काळामध्ये काळे झेंडे दाखवले लोणीमध्ये जाऊन. आणि आज आम्हाला असं जाणवतं आणि वाटतं का तो आणतो शिवसेना काहीतरी करू शकते. आणि त्यासाठी आम्ही मन धन आणि तणाने काम करायला, फक्त धन आमच्याकडे नाहीये काय आणि आमच्याकडे काही नाही. आमच्याकडे फक्त साईबाबांनी जे शिकवलं तो श्रद्धा सबुरी आणि लोकांना हात जोडायचे. आणि हे तिन्ही पण उमेदवार जे आहे साईबाबांचे भक्त आहे आणि तो आणतो साईबाबांचे 1001% बाबांनी त्यांना उभं केलं, त्यामुळे बाबा त्यांना निवडून. आणि आणि शिर्डीची जी जनता आहे काय, शिर्डीची जेवढी जनता आहे ती त्यांच्या मागं 1001% आहे, राहीन आणि इथून पुढे पण राहीन. त्याचं कारणच एवढं आहे. आता आम्ही भाऊसाहेब वाकचौरे यांच्या घरापुढे चाललो, त्यांना पण तो आणतो उद्यापासून आमच्या कार्यक्रमामध्ये याच्यामध्ये सामील व्हायचं आम्ही आमंत्रण द्यायसाठी चाललो. आणि हा वार्ड पण आमचा 6 नंबर वार्ड आमचा जे आमचा उमेदवार आहे तिथं. आणि नगराध्यक्षाच्या सीटासाठी मी पुऱ्या जनतेला आणि सगळ्यांना विनंती करीन का बा साईबाबांची आम्ही जर खरोखर सेवा केली असेल, साईडीसाठी आम्ही काही केलं असेल आणि खरोखर मनापासून जर केलं असेल तर आमचा नगराध्यक्ष सीटवर निवडून येईल. आणि आमचे 6 नंबर आणि 5 नंबरचे जे आहे आमचे दोन्ही कॅन्डिडेट आणि 3 नंबरचे पण ते 1001% निवडून येणार, त्याच्याबद्दल आपल्याला कुठलीही शंका नाही.
विकासाकडे घेऊन जाणारी मशाल आज आम्ही सर्व शिवसैनिकांनी पेटवलेली आहे, जेणेकरून का शिर्डीचा विकास होईल याकडे आमच्या सर्वांचं लक्ष राहील. आज आज आम्हाला सर्वांना अभिमान या गोष्टीचा आहे की जास्तीत जास्त जनता आमच्या सोबत आहे. आज आम्ही जी रॅली घेतली 3, 5, 6 वार्डमध्ये, त्याच्यामध्ये पाहिलं तर जनसमुदाय आमच्या मागे आहे. फुल जनसमुदाय आज पाहायला भेटलेला आहे सर्वांना का आम्हाला प्रतिसाद चांगला भेटतोय, जेणेकरून आम्ही सर्व उमेदवार निवडून येऊन शिवसेनेचा भगवा फडकू. आजची जी ही मशाल रॅली आहे ही अशी रॅली आहे का आजच आम्ही इथं शिर्डी नगर पंचायतीवर भगवा फडकवला आहे. कारण का आमच्या संघात जे खासदार असो, जिल्हा प्रमुख असो, तालुका प्रमुख असो, सर्व नेते आज आमच्या मागे खंबीरपणे उभे राहिलेले आहेत आणि बाबांचा मोठा आशीर्वाद आम्हाला भेटलेला आहे का आम्ही शिर्डीवर भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. खूप मोठा अभिमान वाटतोय की आज हे सर्व नेते वगैरे आमच्या पाठीशी उभे राहिले आणि ही शिर्डीची जनता आमच्या बरोबर आहे.
नमस्कार, ओम साईराम. मी भाग्यश्री सुयोग सावकारे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारीसाठी उभी आहे.
तरी सगळ्या महिलांनी, बंधू भगिनींनी मला निवडून आणावे असे मी आवाहन करते आणि महिलांच्या विकासासाठी मी लढेल असं मी खात्रीशीर त्यांना सांगते की मला निवडून आणा, मला मतं द्या. आज या मशाल रॅलीमध्ये जेवढे पण सदस्य, माझे परिवार, बंधू भगिनी जे माझ्यासोबत समाविष्ट आहेत, ते माझ्यासोबत चालत आहेत मशाल रॅलीसाठी, तर त्यांचे मी खूप मनापासून आभार मानते. आणि मी शिर्डीकरांना असं सांगू इच्छिते की त्यांचं मतदान माझ्यासाठी बहुमोलाचं आहे. प्लीज माझ्यासाठी मतदान करा.
नमस्कार, मी शीतल रवींद्र त्रिभुवन, प्रभाग क्रमांक 5 अ मधून निवडणूक लढवीत आहे. सर्वप्रथम मी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं आभार मानते की त्यांनी आम्हाला तिकीट दिले, पक्षाकडनं तिकीट दिले आणि सर्वांचा प्रतिसाद खूप छान आहे. जेव्हापासून आम्ही प्रचार सुरू केला तेव्हापासून आमची क्रांतीची मशाल पेटलेली आहे आणि आम्ही ही मशाल विकासाकडे नेणार आहे. मतदारांना एकच आवाहन करणार आहे की सर्वांनी आम्हाला मतदान करून क्रांतीची मशाल पेटवा आणि विकासाला साथ द्या.